जे गेल्या 10 वर्षात दिसलं नाही ते पाडव्याच्या मुहूर्ताला नगर जिल्ह्याने पाहिलं. पाहिलं म्हणण्यापेक्षा डोळ्यात साठवलं. आता तुम्ही म्हणाल मुद्द्याचं बोला, बोलते. सगळं सविस्तर सांगते. पाडव्याच्या मुहूर्तावर धामोरी फाटा येथे कोपरगाव बाजार समितीच्या उपबाजार आवाराचा भूमिपूजन समारंभ पार पडला. या कार्यक्रमाला काळे, कोल्हे, परजणे व औताडे हे दिग्गज विरोधक एकाच स्टेजवर मांडीला मांडी लावून बसलेले दिसले. एवढेच काय, या चौघांनीही एकमेकांच्या कार्याचे कौतुक केले. विशेष म्हणजे याच परिसरातील अजून एक दिग्गज समजल्या जाणाऱ्या विखे कुटुंबाचाही या कार्यक्रमात अनेकदा उल्लेख झाला. विखेंना साथ घालण्यात आली. आहे की नाही गंमत? म्हणूनच मी बातमीच्या सुरुवातीला म्हटलं की उत्तरेत जे गेल्या 10 वर्षात दिसलं नाही ते पाडव्याला दिसलं. आता पाडव्याच्या शुभ मुहूर्ताला घातलेले हे गळ्यात गळे भविष्यातील उत्तरेचं राजकारण बदलवणारे ठरणार आहेत का? या मिले सूर मेरा तुम्हारा मध्ये दोन खासदारक्या लपलेल्या आहेत. पण परत तुम्ही म्हणाल दोन खासदारक्या म्हणजे काय? याच दोन खासदारकीचं आणि नगरच्या बदलत्या उत्तरेतील राजकारणाचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गुढीपाडव्याला कोपरगाव तालुक्यातील धामोरी फाटा येथे बाजार समितीच्या उपबाजार भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात ज्येष्ठ नेते बिपिन कोल्हे, आमदार आशुतोष काळे, राजेश परजणे व नितीन औताडे हे कोपरगाव तालुक्यातील दिग्गज राजकारणी एकाच मंचावर उपस्थित होते. एरवी प्रत्येक निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात दंड थोपाटणारे हे नेते या कार्यक्रमात मात्र एकमेकांना साथ घालताना दिसले, एकमेकांचे कौतुक करताना दिसले. या कार्यक्रमात बिपिन कोल्हे यांनी स्वर्गीय शंकरराव काळे साहेब व स्वर्गीय शंकरराव कोल्हे साहेब यांची आठवण काढली. या दोन्ही नेत्यांनी राजकारण बाजूला ठेवून मतदारसंघाच्या पाणी प्रश्नासाठी कसे एकत्र काम केले याची आठवण दुसऱ्या व तिसऱ्या पिढीला करून दिली. पाणी प्रश्नासाठी आता या नव्या पिढीने एकत्र येणे गरजेचे आहे असे म्हणत काळे कोल्हेंच्या राजकीय एकोप्याची बीजे पेरली. कोपरगाव तालुक्यातील राजकारणाबाबत बोलायचे झाल्यास काळे कोल्हे घराण्यांचे कितीही मतभेद असले, स्वर्गीय शंकरराव कोल्हे व स्वर्गीय शंकरराव काळे हे टोकाच्या भूमिका घेऊन एकमेकांच्या समोर उभे ठाकले तरी पाण्याच्या प्रश्नावर मात्र दोघांमध्ये एकमत व्हायचे असा इतिहास आहे. या दोन्ही नेत्यांच्या दूरदृष्टीमुळे तालुक्यात साखर कारखानदारी फुलली व बहरली. छोटे मोठे सहकारी उद्योग वाढीस लागले. पाणी हा या दोघांच्याही जिव्हाळ्याचा विषय होता. काळे कोल्हे हे कसे विकासाचे राजकारण करायचे याची कित्येक उदाहरणे आहेत. त्यापैकी एक उदाहरण नव्या पिढीला सांगावेसे वाटते. त्यावेळी पाटबंधारे खात्याचे विभागीय मुख्यालय हे आजच्या प्रमाणेच नाशिकला होते. मात्र धरणातून पाणी सोडण्याचे व पाणी वाटपाचे काम ज्याच्या हाती असते तो त्या खात्याचा प्रमुख हा अहिल्यानगर जिल्ह्याचाच भूमिपुत्र असावा. यासाठी स्वर्गीय काळे व स्वर्गीय कोल्हे पुरेपूर दक्षता घ्यायचे. ज्येष्ठ नेते शंकरराव कोल्हे यांनी कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे 2 दशकाहून अधिक काळ प्रतिनिधित्व केले. राज्याच्या मंत्रिमंडळाचे सदस्य राहिले. ते उपरही गोदावरी कालवे व नांदूर मधमेश्वर जलद कालवा पाणी वाटप संघर्ष समितीचे सचिव म्हणूनही ते कार्यरत राहिले. गोदावरी कालव्यांना कमी पडणाऱ्या पाण्याची भरपाई होण्यासाठी मुकणे धरण पूर्ण करून त्याची उंची वाढवण्याचा प्रयत्न त्यांनी केला.
त्यासाठी लढा दिला. नाशिक जिल्ह्यातील मुकणे धरणाच्या उंची वाढीवरील स्थगिती उठवून विदर्भात गेलेले पाणी पुन्हा कोपरगाव तालुक्यासाठी उपलब्ध करून देण्यामध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांचा हा परिचयच पाण्याच्या प्रश्नात कळीची भूमिका निभावल्याचे द्योतक आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा तालुक्याचा पाण्याचा प्रश्न उग्र रूप धारण करण्याची शक्यता निर्माण होते, तेव्हा काळे कोल्हे राजकारण विसरून तो प्रश्न सोडविण्याच्या दृष्टीने एकत्र होतात आणि एकजुटीने त्याला सामोरे जातात, असा इतिहास आहे. गुढीपाडव्याला बिपिन कोल्हे यांनीही स्टेजवरून विकासाच्या राजकारणाचा हाच आदर्श घालून दिला. आपल्या ज्येष्ठत्याच्या भाषणात त्यांनी काळे कोल्हे, कोल्हे परजणे, कोल्हे विखे हे सगळे मतभेद गोदावरीत विसर्जित करण्याचा अनौपचारिक सल्ला दिला. कोल्हे यांच्या भाषणात भविष्यातील एकोपा स्पष्ट दिसला. आता या एकोप्याची साथ कशासाठी हा मोठा प्रश्न आहे, पण त्याचं उत्तरही सोपं होतं. गेल्या रविवारी नगर येथील भाजपच्या कार्यक्रमात सुजय विखे यांनी जिल्ह्यातील भाजप नेत्यांना त्यांच्या पुनर्वसनाची साद घातली. 4 वर्षे आपण स्वस्थ बसू शकत नाही असा त्यांच्या बोलण्याचा मुद्दा होता. विखेंच्या या विधानाचा अर्थ थेट राज्यसभा निवडणुकीशी जोडण्यात आला, कारण येत्या 6-7 महिन्यात राज्यसभेचं इलेक्शन लागेल, त्याच जागेवर विखेंचा डोळा आहे अशा चर्चा रंगल्या. परंतु राज्यसभेच्या याच जागेसाठी स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी विवेक कोल्हेंना शब्द दिल्याचेही बोलले गेले. त्याच शब्दावर विवेक कोल्हेंनी विधानसभेतून माघार घेतली. आता विवेक कोल्हेंचा रस्ता साफ असताना सुजय विखेंच्या वक्तव्याने अनेकांच्या भुवया उंचवल्या. लोकसभेच्या निवडणुकीवेळी सुजय विखेंच्या रस्त्यात जसे प्राध्यापक राम शिंदे आडवे आले होते, सेम तसाच डाव विवेक कोल्हेंबाबत सुजय विखेंनी टाकला असेही बोलले गेले. गेल्या काही काळापासून विवेक कोल्हे व विखे घराण्यांमध्ये चांगलाच वाद रंगलाय. विखे विरोधकांच्या स्टेजवर जाणं असो किंवा थेट विखेंविरोधात मोर्चा काढणे असो, विवेक कोल्हेंनी विखेंना कोंडीत पकडण्याची एकही संधी सोडली नाही. एवढंच कशाला, गणेश कारखान्यापासून विखेंना थेट शह देण्यासही त्यांनी सुरुवात केली. आता कोल्हेंचा हाच बदला विखे राज्यसभेला स्वतः प्रमोट करून घेत असावेत असेही गणित मांडता येते. सुजय विखेंच्या डोक्यातला हाच राग कोल्हे कुटुंबाला परवडणारा नाही. त्यामुळे कोपरगावमधील कार्यक्रमात बिपिन कोल्हे यांनी ज्येष्ठत्वाचा हात पुढे करत थेट सुजय विखेंचे मामा राजेश परजणे यांना साथ घातली. भविष्यात शिर्डी लोकसभेची जागा ओपन होणार आहे, त्या जागेवरही विखे, तांबे किंवा थेट कोल्हेंना संधी आहे असे गणित राजकीय विश्लेषक मांडतात. 2029ची शिर्डी लोकसभा सुजय विखेंना, 2029ची कोपरगावची आमदारकी ही आशुतोष काळेंना व 2026ची राज्यसभा विवेक कोल्हेंना असा साफ गेम कदाचित उत्तरेत सुरू झालाय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.